तर लॅप्रोस्कोपी हे अत्याधुनिक उपकरण हे कशासाठी वापरलं जातं हे आता आपण जाणून घेऊया. लॅप्रो म्हणजे पोट आणि स्कोपी म्हणजे दुर्बिणीद्वारे बघणे. तर हे उपकरण अत्याधुनिक असून ते पोटाच्या विविध आजारांसाठी डायग्नॉसिस आणि त्यावरील उपचार यासाठी वापरले जातं. तर डायग्नॉसिस करण्यासाठी का वापरलं जातं ते आपण जाणून घेऊ. मुख्यतः पेशंटला बऱ्याच वेळेला पोट दुखतं आहे पण निदान होत नाही आहे, सोनोग्राफीद्वारे किंवा CT स्कॅनद्वारे निदान होत नाही. तर त्यासाठी आपण पेशंटला सजेस्ट करतो की आपण डायग्नॉस्टिक लॅप्रोस्कोपी करूया की जेणेकरून आतड्यावरचे आजार जे की हिडन असतात किंवा आणखीन पडद्यातले आजार आतड्यातल्या जे हिडन असतात ते आपल्याला जाणून घेता येतात. तर त्या दरम्यान आपल्याला पेशंटला 8 तास कमीत कमी उपाशी राहून बोलवले जाते, त्याला भूल कुठल्या प्रकारे दिली जाणार हे सांगितले जाते आणि ती शस्त्रक्रिया करावी लागते. ही शस्त्रक्रिया साधारण पेशंटला 24 तास ते 48 तास पेशंटला अंतर्रुग्ण राहावं लागतं आणि या शस्त्रक्रियेदरम्यान पेशंटच्या पोटामध्ये हवा भरला जातो, कॅमेरा घातला जातो. त्या कॅमेराद्वारे आपल्याला स्क्रीनवर दिसते की हे नेमकं कुठल्या प्रकारचा आजार आहे आणि गरज पडल्यास त्याची बायोप्सी म्हणजेच तुकडा घेतला जातो व त्यावरील निदान करता येते. किंवा त्याचवेळी जर आपल्याला वाटले की हा आजार कायमपणे काढून टाकायचा आहे तर त्यावेळी ती शस्त्रक्रिया करता येऊ शकते. तसेच हे झालं डायग्नॉस्टिक लॅप्रोस्कोपीविषयी. थेरप्युटिक म्हणजे काय की पेशंट डायग्नोज झालेला आहे की त्याला पित्ताशयाच्या पिशवीत खडे आहेत आणि पित्ताशयाच्या पिशवीला सूज आली आहे किंवा अपेंडिक्स आहे त्याला सूज आलेली आहे आणि त्याच्यामुळं पेशंटच्या पोटात दुखत आहे किंवा आतड्याचे विविध आजार जसे की आतड्याला पडलेला पीळ किंवा आतड्याला पडलेले छिद्र किंवा आतड्याला असलेला कॅन्सर व इतर आजार हे यातनं डायरेक्ट थेरपिटी म्हणजे तो आजार कायमचा नष्ट करून टाकण्यात येऊ शकतो. यासाठी आपण लॅप्रोस्कोपी ही दुर्बीण वापरतो. पेशंटला ती बेंबीद्वारे पोटात घातली जाते आणि त्याचे असिस्टंट पोर्ट्स म्हणून वापरले जातात जे की दोन बाजूला असतात वेगवेगळ्या. अगदी त्याचे बारीक छिद्र असते 0.5 सेंटीमीटर म्हणजे पट्टीवर मोजले इतके तेवढेच. तर त्याद्वारे ती शस्त्रक्रिया पार पाडली जाते आणि त्याचे फायदे असे की छोटे छोटे टाके असल्यामुळे ते लवकरात लवकर पेशंट रिकवर होतो आणि त्याच्या कामाला साधारण कमीत कमी 10 ते 15 दिवसात रेग्युलर वर्कला तो जाऊ शकतो. आणखीन फायदे तोटे जाणून घेण्यासाठी आपण BMJ on AIR वर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.